गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या. आज आपला लाडका बाप्पा दहा दिवस आपल्यामध्ये राहून पुन्हा आपल्या मायमाऊलीकडे परत जातो आहे. गेल्या दहा दिवसात आपण बाप्पाला प्रेमाने पूजलं, आरत्या केल्या, मोदक नैवेद्य दाखवला आणि आता आपल्या विरहाचा क्षण, विसर्जनाचा क्षण. बाप्पा जाताना मनात थोडं दुःख आहे, पण खरं तर विसर्जन म्हणजे शेवट नाही, हा तर पुन्हा येण्याचा, नवा उत्साह घेऊन परतण्याचा सुंदर वादा आहे. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या. ही घोषणा फक्त आवाज नाही, तर आपलं प्रेम, आपला विश्वास आणि आपली भक्ती आहे. बाप्पा आपल्यासोबत आनंदात आलेत आणि जाताना आपलं दुःख दूर करून गेलेत. घराघरात सुख, शांती आणि समृद्धीचा आशीर्वाद देऊन आपल्याला पुन्हा भेटायचं असं आश्वासन देऊन ते आता निघालेत. गणेश विसर्जन आपल्याला एक सुंदर शिकवण देते. या जीवनात जे काही आहे ते एक दिवस जाणारच आहे, पण त्याचा शेवट म्हणजे नव्या सुरुवातीचा दरवाजा असतो. बाप्पा शिकवून जातात, संकट आलं तरी घाबरू नका, बुद्धीचा वापर करा आणि श्रद्धेने पुढे चला. आज आपण बाप्पाला निरोप देतो, पण आपल्यामध्ये त्याची शिकवण आणि त्यांचा आशीर्वाद हा कायम राहणार आहे. किती उत्साहात आपण बाप्पाला निरोप देतो ना. दुःख तर आपल्या मनात असतंच, पण तेवढा उत्साही असतो, कारण पुढच्या वर्षी बाप्पा लवकर येणार आहेत हा विश्वास आपल्या मनात असतो. चला तर मग हळव्या मनाने पण आनंदाच्या जयघोषात आपण बाप्पाला निरोप देऊया.